नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बाही पूर्णपणे कशी जोडायची ते स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर हा मी ब्लाऊज पूर्णपणे रेडी करून घेतलेला आहे, पायपिंग पण करून झालेली आहे आणि तर त्याच्यासाठी मी ही बाही कट करून घेतलेली आहे. बाही कट करत असताना ही बॉर्डर आहे आणि हे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही कट करून घेतलेलं आहे. तर मेन फॅब्रिकवर कापड व्यवस्थित कटिंग झालेलं आहे, पण जे अस्तर कटिंग झालेलं आहे ते मला दोन्ही साईडला जॉईंट करावं लागणार आहे. हे पहा, ह्या दोन्ही साईडला कमी पडत आहे. तर मी पहिल्यांदा अस्तरला साईडने कापड जॉईंट करूनच तुम्हाला सुरुवात करते. तर आता मी दोन्ही साईडला दोन दोन इंच असं कापड जॉईंट करून घेतलं. हे पहा, असं बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला असं कापड जॉईंट करून घेतलेलं आहे. आता हे कापड बाहीच्या बरोबर मापा इतकं झालेलं आहे, म्हणजे टोटल दहा इंच तरी आपल्याला घेत घ्यावं लागणार आहे फिटिंगच्या अनुसार. हे पहा, तर मी करेक्ट दहा इंच इतकं घेतलेलं आहे आणि हे आता मेन फॅब्रिक आहे. तर पहिल्यांदा एक बाही मी क बनवून दाखवते, एक बाही साईडला ठेवते. तर हे मेन फॅब्रिकवरती आपल्याला अशा पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे की जे आपण शिलाईनं जॉईंट करून घेतलेलं आहे ते लपलं जाईल, म्हणजे आतल्या साईडला जाईल अशा पद्धतीने ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी देखील अगदी खूप सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे, म्हणजे माझा तसा प्रयत्न आहे. तर आता असं उलटं ठेवून मी त्याच्यावर अस्तर जॉईंट करून घेत आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही, असं पूर्णपणे अगदी सावकाशपणे बाहीला शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक छोटी दाब टीप मारून घ्यायची आहे. कापड ठेवत असताना मेन फॅब्रिकवर अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर पिना देखील लावून घेऊ शकता. आता आपल्याला ही दाब टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर पलटवून पुन्हा कापड मेन फॅब्रिकला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे पूर्ण बाजूने. आता असे आपल्याला हे तयार झालेलं आहे. आता हे मेन फॅब्रिकला पूर्णपणे जॉईंट करून रेडी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे जॉईंट करून व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे तयार झाल्यानंतर आता ह्याचं बरोबर मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि ही जी बॉर्डर आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर मी याच्या बरोबर मधून कट करून घेत आहे, म्हणजे दोन्ही हाताला समान बॉर्डर येईल या हिशोबाने. आणि त्यानंतर आपल्याला हे मी उसवल्यानंतर काही दोरे होते ते काढून घेतले आणि अशी बरोबर सेंटरला सेंटर ठेवून जॉईंट करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित माप दिसेल अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर मी असं मध्ये बरोबर सेंटरला ठेवून त्याला जॉईंट करून घेतलेला आहे आणि त्याचे चारही बाजूने शिलाया मारून घेतलेल्या आहेत. आता ही साईडचं एकदम आहे ती शिलाईमध्ये जाणार असल्यामुळे मी अशीच शिलाई मारली. ती जर दिसत असेल तर आपल्याला अंदाज येतोच फिटिंगचा, त्यावेळी जर दिसत असेल तर आपण त्याला दुडून घ्यायचं आहे थोडं. आता आपल्याला एक्स्ट्रा मेन फॅब्रिक आहे ते कट करून बाही करेक्ट करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे मी कट करून पूर्णपणे करेक्ट करून घेतली आणि हे बाही बाही माझी तयार झालेली आहे पूर्ण कटिंगनुसार. आता आपल्याला ब्लाऊज घ्यायचा आहे आणि ब्लाऊजची समोरील बाजू कमी असते तर कमी बाजूला कमीच बाजू जोडून घ्यायची आहे. आणि जर आपल्याला हे काखेतील आर्महोलमधील भाग वरती खाली होत असेल, कमी जास्त होत असेल तर तो पहिल्यांदा जुन्या आपल्या मापाच्या ब्लाऊजला लावून व्यवस्थित करून घ्यायचा आहे की आणि हे देखील बाहीचं देखील अंतर आपल्याला अगदी समान करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे ठेवून झाल्यानंतर आपल्याला सेंटरला सेंटर जोडून घ्यायचं आहे आणि बाही किती तयार आहे कस्टमरची ते पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आहे जोडण्याआधीच, म्हणजे पुन्हा उसवण्याचं टेन्शन नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला सुरुवात करायची आहे, सेंटरमधून सेंटर जॉईंट करून सुरुवात करायची आहे, म्हणजे बाहीचा पूर्ण शेप अजिबात बिघडत नाही, व्यवस्थित येतो. आणि या बाजूने देखील सेंटरला सेंटर घ्यायचं आहे आणि आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे ही पूर्ण बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने पूर्ण डबल शिलाई घालून घ्यायची आहे. अगदी पूर्णपणे डबल शिलाई मारून फिनिशिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आता आपली बाही ही तयार झालेली आहे पूर्णपणे. आणि आता आपण मेन जुन्या मापाच्या ब्लाऊजला लावून बघायचा करेक्ट आहे की नाही आणि त्यानंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे मी दुसरी बाही देखील आता जोडून घेणार आहे. तर तुम्हाला काही अवघड वाटल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.